हॅलो फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वजन कमी करण्यासाठी आपण जी सिरीज सुरू केली ना स्वयंपाकघरातल्या पदार्थांची, तर त्यामध्ये आपण गेल्या व्हिडिओमध्ये तेल पाहिलं, ते किती वापरायचं, कसं वापरायचं, ज्यामुळं आपलं वजन वाढणार नाही. आणि आज आपण तूप बघणार आहेत. तर तुपामुळे खरंच वजन कमी होतं का? प्रमाणात वापरलं तरच आपलं वजन कमी होणार आहे आणि जर ते तुम्ही जास्त वापरलं तर अर्थातच वजन वाढणार आहे. रोज 1 ते 2 चमचे जर तुम्ही तूप घेतलं तर तुमचं वजन कमी होणार आहे, कमीत कमी मेंटेन तरी राहणार आहे. किंवा मग तुम्हाला BP, sugar किंवा फॅटी लिव्हर असेल तर ते तुमचे हे आजार आहेत ते होणार नाहीत किंवा जर असतील तर वाढणार नाहीत. तुपामध्ये CLA आणि ब्युट्रिक ॲसिड असतं, की ज्यामुळे आपल्याला वजन कमी करायला मदत करतं. बरेच जण तुपामुळे वजन वाढतंय म्हणून तूप खातच नाही आहेत, तर ते पण चुकीचं आहे. तर तुम्ही रोज 1 ते 2 चमचे तूप खात जा. मग ते तुम्ही पोळीला लावा किंवा भात खिचडी याच्यावर टाकून घ्या किंवा रात्री झोपताना कोमट दुधामध्ये टाकून प्या. तर घट्ट तूप नाही घ्यायचं, पातळ घ्यायचं आहे. कारण 1 चमचा जर तुम्ही घट्ट तूप घेतलात ना तर त्याच्यात 2 चमचे तूप होत असते. म्हणजे एका चमच्यामध्ये 100 ते 125 कॅलरीज होत असतात. आणि हे जर कॅलरी तुम्हाला बर्न करायचे असतील तर तुम्हाला 40 मिनिट चालावं लागेल, तेही फास्ट चालावं लागेल, किंवा मग 25 मिनिट सायकलिंग करावं लागेल किंवा अर्धा तास व्यायाम करावा लागेल. आणि आपल्याला व्यायाम नियमित करणं होत नाही, त्यामुळं आपण जे पदार्थ खातोय ते कमी प्रमाणात खाणं कधीही चांगलं राहील. गाईचंच तूप घ्या, कारण काय तर गाईच्या तुपामध्ये CLA आणि ब्युट्रिक ॲसिड तर असतंच, आपण फॅट मात्र म्हशीच्या तुलनेनं कमी असतं, त्यामुळं गाईच्या तुपानं वजन वाढायची शक्यता आणखीन कमी होते. तर फ्रेंड्स, तुम्ही रोज 1 ते 2 चमचे पातळ गाईचं तूप नक्की घ्या. हे बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, घरामध्ये जर एक जण हेल्थ कॉन्शियस असेल तर पूर्ण फॅमिली निरोगी राहते. म्हणजे आधी तुम्ही निरोगी राहाल आणि फॅमिलीला पण तुम्ही निरोगी ठेवू शकाल. आणि ही जे पदार्थांचं प्रमाण सांगते ना मी, हे काही 2 महिने 4 महिने याच्या असं नाही करायचं आहे, तर हे नेहमीसाठी लाईफ लाँग तुम्हाला ते प्रमाण इतकंच घ्यायचे. कारण काय करतात बरेच जण तेवढ्यापुरतं ऐकतात, एखादी महिना 2 महिने करतात आणि परत पहिल्यासारखं सुरू करतात, त्याच्यानंतर परत त्यांचं वजन वाढतंय. तर तसं तुम्ही करू नका. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. किंवा आणखी नवीन नवीन पदार्थ कुठले घ्यायचे, किती प्रमाणात खायचे, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा.
असाच नवीन पदार्थ घेऊन भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.